नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण अशा एका महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत, जो विषय प्रत्येकाच्या काळजाचा आहे, जिव्हाळ्याचा आहे, अस्मितेचा आहे. आमच्या या शिव शाहु फुले आंबेडकरांच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये दिवसाला सरासरी 7 शेतकरी आत्महत्या करतात ही बातमी कानावरती आली. आमच्या या कृषीप्रधान देशामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्येवरती कोणी बोलणार नाही, त्यावरती उपाययोजनावरती कोणी बोलणार नाही. कारण आजच्या बहुमतातील जे सत्ताधारी आहेत, जे विरोधक आहेत, यांच्यासाठी वक्फ सुधारणा कायदा असेल, महाकुंभ असेल, अयोध्या असेल, औरंगजेबाची कबर असेल, कबुतरांचा विषय असेल, जात, धर्म, पंथ, भाषा, शाकाहारी, मांसाहारी या सर्व गोष्टीवरती ते बोलतील. हे मुद्दे जास्त महत्त्वाचे आहेत. हे राज्य फोडा, हे राज्य काबीज करा, याच्या मागे तपास यंत्रणा लावा. देशाच्या प्रगतीपेक्षा धर्म आणि निवडणुका आमच्या राज्यकर्त्यांसाठी महत्त्वाच्या आहेत. आज जगाचा पोशिंदा बिचारा कोणाचाही झेंडा हातात घेऊन कर्जमाफीच्या आशेने केविलवाणा होऊन आत्महत्या करतोय. म्हणजे या देशातील शेतकरी आत्महत्या करतात, त्यातील 80% शेतकरी हे हिंदू असतात. तेव्हा शेतकऱ्यांच्या आत्महत्यामुळे आमच्या राज्यकर्त्यांच्या भावना कधी दुखावल्याचे ऐकलं नाही. भारतातील महिला पिण्याच्या पाण्यासाठी सरासरी रोज 2.5 किलोमीटरची पायपीट करतात. त्यातील 80% स्त्रिया ह्या देखील हिंदू असतात. यावरती यांच्या भावना कधी दुखवत नाहीत. माझ्या महाराष्ट्रामध्ये दिवसाला सरासरी 7 शेतकरी आत्महत्या करतात. देशातल्या एकूण आत्महत्येवरती बोलायचं म्हटलं तर यापेक्षा कितीतरी मोठा आकडा असेल. पहलगाममध्ये जो अतिरेकी हल्ला झाला त्या 28 लोकांसाठी आमच्या केंद्र सरकारने सिंदूर मोहीम राबवली, परंतु माझ्या या महाराष्ट्रामध्ये रोज 7 बहिणींचं कुंकू पुसलं जाते. यावरती कोणताही नेता, राजकारणी, पुढारी बोलणार नाही. कारण आमच्या राज्यकर्त्यांसाठी एक शेतकरी मेला काय आणि 1700 शेतकरी मेले काय, आम्ही फक्त निगरगट्टपणे सत्तेची गोळाबेरीज करण्यामध्ये मग्न आहोत. दादा, आपण लक्षात घेतलं पाहिजे, म्हणजे या देशामध्ये सैनिकही नसतील जितके सीमेवरती गेले तितके शेतकरी इथे नुसते जीव देत गेले. जुने मालक गेले आणि नवे मालक आले. कालचे 25 कोटी गुलाम आज 140 कोटी गुलाम झाले. कळलंच नाही स्वातंत्र्य कधी आलं आणि कधी गेलं. कुपोषणाने काल तिकडं नवं पोरगं मेलं. दादा, माझ्या शेतकऱ्याचा धर्म शेती पिकवणं, त्याला सन्मानाने बळीराजा म्हटलं जातं, पण तोच लाखोचा पोशिंदा आज लाखोंनी मरतोय. इकडे स्वातंत्र्याची पहाट झाली, पण माझ्या शेतकऱ्याच्या जीवनातला काळोख दूर झाला का? तो वर्षानुवर्षे शेतात राबतोय, सगळ्यांच्या पोटाची भूक भागवतोय, तरी त्याच्या आयुष्याची माती होते. सर्व स्तरावरती त्याची लूट होते. शासन त्याचा छळ करतं, निसर्गही त्याला छळावत राहतो. मातीचा कुठलाच गुन्हा नसतो. एक दाना पेरला तर ती 1000 दाणे कणसाला देते, तरी कुणबी सुखी नाही. हा प्रश्न सर्वांनाच पडतो. साहजिकच तो कर्जाच्या खाईत लोटला जातो.
कर्जाच्या ओझ्याखाली सोयीस्कररित्या गाडला जातो. मातीत राबणारा बाप माझा उन्हाने करपून जातो. तण खुरपून खुरपून माझ्या माय माऊलीचं मनही करपून जातं. कधी ओला दुष्काळ, कधी कोरडा दुष्काळ, कधी कोसळणाऱ्या बाजारभावाची संक्रांत, कधी लुटून जाणाऱ्या व्यापाऱ्यांचे थवे, बोगस बियाणे, बोगस खते, बोगस औषधे, बँका सोसायट्यामधून होणारी सततची लूट, उत्पादन खर्चातील सततची वाढ, बेमोसमी पाऊस, विजेचे भारनियमन, या सर्व परिस्थितीचा मुकाबला आणि सततचा संघर्ष करून शेतकरी थकून जातो, मरून जातो, सरून जातो. म्हणून बळीराजा, तुला जगायचं असेल तर जिंदगीतलं तण निंदायला शिक. तुझ्या हक्काचं हिसकावून घे, हात पसरून कोणाकडे नको मागू भीक. प्रत्येकापुढे वाकून वाकून तुझ्या कमरेला पडला बाक, पण तुझं वाकणं काही थांबत नाही. लय झालं तर आजचं उद्यावर, पण तुझं मरण जास्त काळ लांबत नाही. म्हणून तू आता उठ, चांगलाच पेटून उठ. तुझ्या हातातल्याच रुमण्याची तलवार कर आणि तुझ्या टाळूवरचं लोणी खाण्यावर बिनधास्त डोळे झाकून वार कर. अरे कधीतरी इथल्या शेतकऱ्याला उदात्त केलं, कधीतरी त्याला आळशी ठरवलं, कधीतरी त्याला सरळ सरळ लुटलं आणि लुटल्यानंतर त्याला गुलाम बनवलं. पण एखादा छत्रपती शिवाजी महाराजांसारखा राजा झाला, त्या राजानं सांगितलं की इथल्या शेतकऱ्याची इमाने इतबार सेवा करा, शेतकऱ्याला बैलजोडी द्या, शेतकऱ्याला धान्य द्या, शेतीची अवजारे द्या, बी बियाणे द्या, कुणब्यांना कसायला जमिनी दिल्या, कुणब्यांना सुरक्षिततेची हमी दिली, दुष्काळामध्ये मदतीचा हात दिला, शेतसारा ठरवून दिला. महाराज सांगत, संकटसमयी शेतकऱ्यांना मदत करणं हे देखील एक पुण्य आहे. शेतकरी हितासाठी तिजोरीचा विचार न करणारे शिवाजी महाराज होते. इथला शेतकरी कष्टकरी श्रमकरी कुणबी जगला पाहिजे ही शिवरायांची भावना होती. पण त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये या राज्याचे महामहिम कृषीमंत्री त्या विधान भवनामध्ये रम्मीसारखी गेम खेळतात तरी आम्ही शांत आहोत. आणि शेतकऱ्यावरती खऱ्या अर्थानं आम्ही बोलणार ना, कारण तो आमचा नैतिक अधिकार आहे. अरे ज्यांना शेतकऱ्यांचा रह माहीत नाही, ज्यांना कुळव माहीत नाही, ज्यांना आऊत माहीत नाही, ज्यांना नांगरणी माहीत नाही, ज्यांना पेरणी माहीत नाही, ज्यांना बैलजोडी माहीत नाही, ज्यांना ऊसाची लागवड माहीत नाही, ज्यांना कांदा लागवड माहीत नाही, अशी लोकं जेव्हा आमदार खासदार म्हणून शपथ घेतात, मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, मी सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा आहे, अशा प्रकारे इतकी वर्ष आम्हाला भावनिक करून लाखो रुपयाची पेन्शन घेऊन आमदार झाले, खासदार झाले, मंत्री झाले, संत्री झाले, पण आजही माझा गावगाड्यातला शेतकरी कुणबी तसाच मागास आहे. म्हणून उद्याच्या काळामध्ये आम्ही लक्षात घेतलं पाहिजे, माझ्या या देशाचा कृषीमंत्री, आमच्या या राज्याचा कृषीमंत्री हा आम्हाला जुगार खेळणारा हवा आहे, रम्मी खेळणारा हवा आहे की शेतकऱ्यांच्या बांधावरचा कृषीमंत्री हवा आहे, याचा विचार करण्याची खऱ्या अर्थानं वेळ आली आहे. उद्याचा कृषीमंत्री हा प्रस्थापितांच्या बंगल्यातून जाणार नाही, तर आमच्या शेतकऱ्यांच्या बांधावरून जाईल, हे आम्ही इथल्या राज्यकर्त्यांना ठणकावून सांगितलं पाहिजे. आम्हाला जर कोणी विचारलं, आम्ही अभिमानाने सांगतो, माझा बाप शेतकरी आहे. इंद्रजित भालेराव यांची कविता फार सुंदर आहे. शेतामध्ये माझी खोप, तिला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्टतो माझा शेतकरी बाप. लेतो अंगावर चिंध्या, खातो मिरची भाकर, काडी उसाची पाचट, जगा मेळाया साखर. काटा त्याच्याच का पायी, त्यानं काय केलं पाप, माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा. त्याच्या भाळी लिहिलेला रात्रंदिवस कामधंदा, कष्ट सारे त्याच्या हाती, माप मात्र दुसऱ्यांच्या हाती. जर या देशामध्ये दादा हो उद्योगपतींची, विजय मल्ल्या, नीरव मोदी, राहुल चोक्सी यासारख्या बड्या उद्योगपतींची सुमारे 11 लाख कोटींची कर्जे एका मिनिटात माफ केली जाते असतील, तर दुष्काळामुळे, नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांची सगळी नका पण काही कर्ज बिले, वीज बिले का माफ केली जात नाही? मी सुद्धा शेतकरी कुटुंबातला आहे. इथला मराठा असेल, धनगर असेल, साळी असेल, माळी असेल, कोळी असेल, बुद्ध असेल, मुस्लिम असेल, मातंग असेल, वडार असेल, नाभी असेल, चांभार असेल, कुंभार असेल, लोहार असेल, हा 18 पगड जातीतला शिवरायांच्या स्वराज्यातील मावळा आहे. आमचं जर कर्ज या देशामध्ये सक्तीने वसूल केले जात असेल तर आमच्या तरुणांनी धाडसाने पुढे यायला हवं. आपल्या बापावरती आत्महत्या करण्याची वेळ येऊ नये एवढं जरी करता आलं तरी शेतकऱ्यांचं शिवाजी महाराजांचं राज्य आलं असं म्हणता येईल. मराठवाड्यातील एक नामवंत कवी इंद्रजित भालेराव म्हणतात, शिक बाबा शिक, आता लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक. तुझं लाजरेपण बुजरेपण बाजारात इक, घेऊ नको फाशी बाबा, खाऊ नको विष, घेतलेली कर्ज सारी बुडवायला शिक, उंटावरून शेळ्या हाकी सरकार शहाणं, त्याच्यामुळे तुझा जीव पडला घाण. अरे तूच दिली सत्ता त्याला पाडायला शिक, जातील हे दिस उद्या होईल ठीक, उद्या तुझ्या शेतामध्ये उधानेल पीक. गाळलेल्या घामासाठी रस्त्यावरती टीक, हक्कासाठी लढ बाबा, मागू नको भीक. शिक बाबा शिक, आता लढायला शिक, शेतकऱ्याच्या पोरा आता लढायला शिक. शेतातील पिकलेलं धान्य विकायला शिक आणि इथल्या सावकारी व्यवस्थेच्या छाताडावरती तोडवायला शिक. वामनदादा कर्डकांसारखे कवी म्हणतात, सांगा आम्हाला बिर्ला, टाटा, अंबानी, अदानी कुठे आहेत, सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठे आहे. अशा कवनांनी वामनदादांनी इथल्या साम्राज्यशाहीला आव्हान दिलं. महात्मा फुले तर याच्याही पुढे सांगतात, दिवस रात्र करीत असा तुम्ही काम, तुमच्या जीवनात उरला नाही राम, घाम गळे तुमचा आणि मिळे हरामाला दाम. येवो आता तुम्हा थोडा तरी त्वेष आणि येथून तेथून सारा पेटू दे द्वेष. अरे त्या काळी महात्मा फुलेंनी शेतकऱ्यांचा आसूड हे पुस्तक लिहिलं आणि इथल्या व्यवस्थेवरती आसूड ओढण्याचं काम केलं. तुमच्या अधोगतीचं आणि दोषाचं कारण अविद्या आणि अज्ञान सांगितलं, म्हणून ते आपल्या पुस्तकात लिहितात, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खसले, इतके अनर्थ एका विद्येने केले. लक्षात घ्या, संत गाडगे बाबांनीही तेच सांगितलं, शिकल्या विना जगी मान सन्मान नाही, ओळख खऱ्या देवा दगडात देव नाही. एक फुटकं गाडगं घेऊन फाटलेल्या समाजाला आपल्या प्रबोधनातून विणण्याचं काम संत गाडगेबाबांनी केलं. मानवधर्म ज्यांनी शिकवला ते कर्मवीर भाऊराव पाटील म्हणतात, विचारांनी माणसं जवळ येतात. म्हणून एका वर्षाची जर सोय लावायची असेल तर धान्य पेरा, 10 वर्षाची सोय लावायची असेल तर झाडे लावा, 100 वर्षाची सोय लावायची असेल तर माणसे पेरा, पण हजारो वर्षाची सोय लावायची असेल तर विचार पेरा. विचारांचं सामर्थ्य किती आहे? प्रस्थापितांना आव्हान द्यायचं असेल तर विद्येची कास धरणं आवश्यक आहे. ही गोष्ट महात्मा फुलेंनी ओळखली होती. लोकांवरती अन्याय होतोय त्यांना तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की तुमच्यावरती अन्याय होतोय. त्याचबरोबर त्यांनी अन्याय करणाऱ्या घटकांना देखील ही जाणीव करून दिली की तुम्ही अन्याय करत आहात. इतकं सामर्थ्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांमध्ये होतं. अरे आज आमची समस्या जर गरिबी असती ना तर महात्मा ज्योतिराव फुलेंनी पुस्तक लिहिलं असतं गरिबी, पण त्यांनी पुस्तक लिहिलं गुलामगिरी. आमची समस्या जर गरिबी असती तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले असते, गरीबाला गरिबाची जाणीव करून द्या म्हणजे तो बंड करून पेटून उठेल. पण बाबासाहेब म्हणाले, गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे तो बंड करून पेटून उठेल. म्हणजे आमची मुख्य समस्या ही गरिबी नाहीये, गुलामी आणि इथली प्रस्थापित शोषण व्यवस्था ही आमची मूळ समस्या आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मूकनायक हे वृत्तपत्र सुरू केले आणि त्या वृत्तपत्राचं ब्रीदवाक्य म्हणून संत तुकोबारायांच्या अभंगाची निवड केली. काय करून या भीड आता निशंक हे तोंड वाजविले, नव्हे जगी कुणी मुक्याचा जाण, सार्थक लाजून नव्हे हित. लक्षात घ्या मित्रांनो, या जगामध्ये मुक्या माणसाचा कोणी वाली नाही. लाजल्यानं आपलं सार्थकही होणार नाही आणि हितही होणार नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. पण आत्ताच्या या काळामध्ये तर अशी परिस्थिती आहे की राजकारणाची फक्त मजा घ्यायची आणि स्वतःचं अर्थकारण फक्त गांभीर्याने घ्यायचं असतं. कारण कितीही झालं तरी त्यांची चूल कधी विझणारी नसते आणि तुमची आमची तुमच्याशिवाय पेटणारी नसते. हे कटू आहे पण सत्य आहे, सत्य परिस्थिती आहे. पण आमच्या देशातील सध्याचं राजकारण अशिक्षित व बेरोजगार लोकांच्या हातात असल्यामुळे त्यांनी हे क्षेत्र पोट्या पाण्याचा व त्यांच्या कुटुंबाच्या येणाऱ्या पिढ्यांसाठी धन कमवण्याचा धंदा बनवलेला आहे. शेवटी फक्त सुरेश भटांच्या ओळीमध्ये एवढंच सांगेल, हे आहे असे तरी पण हे असणार नाही, दिवस अमुचा येत आहे तो घरी बसणार नाही. हे खरे की आज त्यांनी घेतले सारेच ठेके, पण उद्या त्यांच्या चितेवर एकही रडणार नाही. सांगती जे धर्मजाती बांधती जे रोज भिंती, पण उद्याचा सूर्य काही त्यामुळे फसणार नाही. छान झाले दांभिकांची पंढरी उद्ध्वस्त झाली. दांभिक म्हणजे ढोंगी लबाड. छान झाले दांभिकांची पंढरी उद्ध्वस्त झाली, यापुढे वाचाळ दिंडे एकही निघणार नाही. आजचे आमुचे पराभव पचवितो आम्ही उद्या असतो, आजचे आमुचे पराभव पचवितो आम्ही उद्या असतो, विजय तो कसला उरावर जखम तो करणार नाही. हे आहे असे तरी पण हे असणार नाही, दिवस अमुचा येत आहे तो घरी बसणार नाही, तो घरी बसणार नाही. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.